मुंबईतील नायर हॉस्पिटलच्या डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे एका तरुणाचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतोय. 26 वर्षाच्या तरुणाच्या मृत्यूमुळे नातेवाईक सुद्धा चांगले संतप्त झालेत. संबंधित डॉक्टरांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सध्या कुटुंबियांकडून केली जाते. बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचं प्रकरण ताजं असतानाच आता मुंबई महानगरपालिकेच्या नायर हॉस्पिटलमध्ये निष्काळजीपणाचा आरोप झालाय. निष्काळजीपणामुळे 26 वर्षीय तरुणाला आपला जीव गमवावा लागल्याचा आरोप करण्यात आलाय. हे प्रकरण नेमकं काय आहे सविस्तर पाहूयात. दहिसरमधील कांडरपाडा इथल्या 26 वर्षीय विशाल मगरच्या पोटात अचानक दुखू लागलं. त्याचे डोळे देखील पिवळे झाले म्हणून त्याला तत्काळ बोरिवलीच्या भगवती रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केलं. डॉक्टरांनी कावीळ असल्याचं सांगत कस्तुरबा रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. 15 एप्रिलला दुपारी विशालला कस्तुरबा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. विशालच्या पित्ताशयात कॅल्शियमचे खडे असल्याचं नायर रुग्णालयामधील सोनोग्राफीतून स्पष्ट झालं. विशालला 18 एप्रिलला पुन्हा नायर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तर 19 एप्रिलला दुपारी दुर्बिणीद्वारे रुग्णाच्या पित्ताशयातील खडे काढण्यात आले. यानंतर रुग्णाच्या पोटामध्ये प्रचंड दुखत होतं. लघवीच्या जागी पाईप लावला. काहीही खाण्यास आणि पिण्यास डॉक्टरांनी मनाई केली. 20 एप्रिलला विशालला अधिक त्रास सुरू झाला. लघवीचा पाईप व्यवस्थित न लावल्यानं पोट फुगल्याचा नातेवाईकांनी आरोप केलाय. पुढे नर्स आणि विशालच्या वडिलांनी डॉक्टरांना फोन केले, मात्र डॉक्टरांनी फोन उचलला नसल्याचाही आरोप केलाय. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास विशालनं प्राण सोडला.
26 वर्षीय तरुणाला डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे आपला जीव गमवावा लागला असल्याचा गंभीर आरोप मयत विशाल मगर याच्या नातेवाईकांकडून करण्यात आलेला आहे. सध्या विशालची बॉडी ही जे जे हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आलेली आहे. विशालचा मृत्यू का झाला, कशामुळे झाला, त्याच्या मृत्यूमागचं नेमकं कारण काय आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही.
नायर हॉस्पिटलचा हलगर्जीपणा आणि बेजबाबदारपणा यामुळेच विशालचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय.
ICUमध्ये नेलंच नाही, तिथं त्यांनी प्राण सोडले होते, वॉर्डमध्येच सोडले. आणि वॉर्ड 1 किलोमीटरचा फरक आहे, वॉर्ड टू IC colony ICUचा. मी आणि हे होते संगतीला आणि तो तिथंच आपल्याला आणलंच नाही. सिस्टर आणि डॉक्टरच्या प्रॉब्लेममुळे हा माझा मुलगा गेला आहे तिथे.
सकाळपासून जे उपाशी होता तो, मग संध्याकाळच्या टायमाला त्याला अस्वस्थ जाणवायला लागलं. संध्याकाळचं खूप अति सिरियस झालं, त्याला श्वासच घ्यायला, म्हणून आम्ही डॉक्टरांना फोन करत होतो, सगळ्या डॉक्टरांना फोन केला, पण डॉक्टर आमचे फोनच उचलायला तयार नाही. पूर्ण हलगर्जीपणा केलेला आहे आणि सदर संबंधित डॉक्टरला शिक्षा झालीच पाहिजे, त्याला निलंबित केलं पाहिजे आणि त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल व्हायला हवा आहे.
माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे. हे जे कोणी डॉक्टर नाईट ड्युटीला होते, त्याला त्याची ट्रीटमेंट करणारे जे कोणी होते त्यांना ह्यांनी पकडायला पाहिजे. इकडे पेशंट ऑफ झालाय तरी ते डॉक्टर उभा नाहीये रिलेटिव्हशी बोलायला. का नाहीये ते डॉक्टर?
विशालच्या नातेवाईकांनी केलेल्या आरोपांनंतर पुढारी न्यूजनं नायर रुग्णालयाशी संपर्क साधला. नायर रुग्णालयाच्या म्हणण्यानुसार रुग्ण रुग्णालयामध्ये थेट आला नव्हता. रुग्णाला पित्ताशयाचा आजार होता. 2 खडे निघाले, एक खडा काढणं कठीण होतं. मात्र पित्ताशयातील सर्व खडे काढले गेले. त्यानंतर रुग्णाला वॉर्डमध्ये ठेवण्यात आलं. त्यावेळी 2 वेळा रुग्णाची तपासणी डॉक्टरांनी केली होती. रुग्णाला अस्वस्थ वाटू लागल्यानंतर त्याला ICU मध्ये सुद्धा ठेवण्यात आलं होतं. सध्या विशालचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयात नेण्यात आला. शवविच्छेदन रिपोर्ट आल्यानंतरच विशालच्या मृत्यूचं कारण समोर येईल. मात्र यात उपचारात दिरंगाई झाल्याचा आरोप करण्यात येतोय. दिरंगाई झाली असेल तर संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी होतीये. शिल्पा नरवडे, pudhari news, Mumbai.